दरम्यान नुकसानग्रस्त भागाची शिंदे फडणवीसांनी पाहणी केली आहे. मराठवाड्यामध्ये ते होते. मराठवाड्यात सततच्या पावसामुळे पिकांचं नुकसान होत आहे. लातुरात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पोहोचले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उदगीर तालुक्यातील हेर आणि लोहारा शिवारामध्ये अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीची पाहणी केली. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यावेळेला त्यांच्यासोबत उपस्थित होते.
मराठवाड्यात अ, अतिवृष्टी झाली त्याच वेळेस आम्ही विभागीय आयुक्त, जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या की तात्काळ त्याचे पंचनामे करा आणि कृषी मंत्री देखील आमच्या संपर्कात होते, फिरत होते. आणि आज इकडे आम्ही आल्यानंतर या, या जिल्ह्यात देखील अ, सोयाबीनचं नुकसान झालंय. मागच्या शेतात गेलो होतो तर पूर्ण शेतामध्ये पाणी होतं. त्यामुळे युद्ध पातळीवर पंचनामे होतील आणि अ, शेतकऱ्यांना मदत मिळेल.